आज आपण खोपोली या शहरामध्ये आहोत. आपण पाहिलं असेल पाठीमागं मनोज म्हणजे दादांचा ताफा आणि मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईच्या दिशेने या ठिकाणी येताना दिसतंय. एकदा कॅमेरा तिकडे दाखवा. दादा दादा भगवं वादळ मराठ्यांचं घेऊन मुंबईच्या दिशेने या ठिकाणी येत आहेत. परंतु आपण पाहत असाल तर ठिकठिकाणी मराठा बांधव मनोज जरांगे पाटील म्हणजे दादांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी ठिकठिकाणी थांबलेले आहेत. दादा, तुमचं काय नाव आहे?
मी खोपोलीमधून गणेश रामचंद्र नलावडे बोलतोय. हा,
तर तुम्ही तर किती वेळ झाला थांबलेला आहात?
आज आम्ही सकाळपासून जरांगे साहेबांची वाट बघतोय इथे आणि सकाळपासून आम्ही खालापूर इथे सर्वांची 50,000 भाकरी पिठलं वगैरे देऊन त्यांची सोय केलेली आहे. आणि आज 12 वाजेपर्यंत आम्हाला येणार होते असे समजले जरांगे पाटील साहेब.
बरोबर.
त्यांच्या स्वागतासाठी अख्खी खोपोली या रस्त्या रस्त्याने उभी आहे. कसलंही जेवण न करता, कसलंही भान न राखता हा मराठा आरक्षण आम्हाला मिळावं यासाठी सर्व पब्लिक इथे आज जरांगे साहेबांची आतुरतेने वाट बघत आहेत.
आपण पाहत असाल
आणि आमचं एकच ध्येय म्हणजे मराठा आरक्षण मिळावं. आज मुंबईकडे ही वाटचाल चालू आहे आणि मुंबईमध्ये आम्ही गेल्याशिवाय तिथे राहणार नाहीये. आज मुंबईला हजारो 101 हुतात्म्यांनी मराठ्यांनी बलिदान दिलेलं आहे आणि आज जर मुंबईमध्ये आम्हाला रोखण्याचा प्रयत्न करत असतील तर मराठ्यांचा हा अपमान आहे. मुंबई ही आमच्या मराठ्यांची आहे.
तर दादा तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. रोखण्याच्या खूप भाषा केल्या, कोणी असो, राजकीय व्यक्ती असो किंवा कोणीही पिटिशन देऊ, आम्ही फरक पडत नाही.
हा.
आम्ही लोकशाहीच्या मार्गानं, संविधानाच्या मार्गानं आम्हाला जे हक्क आणि अधिकार दिलेले आहेत त्याच अनुषंगानं आम्ही या ठिकाणी मुंबईमध्ये आलेलो आहोत. आणि मुंबईमध्ये आम्हाला कोणी रोखू शकत नाही. आम्ही मराठे आहोत, शिस्त पाळतो, लोकशाहीचं सुद्धा या ठिकाणी पूर्ण नियमांचं पालन करतो आणि त्यानंतर आम्ही मुंबईमध्ये आलेलो आहोत. आमची छोटी ताई आहे, काय नाव आहे ताई तुमचं? कोणत्या वर्गात आहात तुम्ही? फर्स्ट इयरला आहे. म्हणजे माझी बहीण सुद्धा आरक्षणाचा लढा आमच्या पावलावरती पाऊल टाकून या ठिकाणी लढते. आपण पाहिलं असेल एकदा मुंबईकरांचं बघूयात किती मुंबईकरांनी गर्दी केलेली आहे दादांचं स्वागत करण्यासाठी. तुम्ही पाहिलं असेल मुंबईमध्ये प्रचंड गर्दी आहे, दादासोबत फोटो काढावेसे वाटतायत. तुम्ही पाहिलं असेल पलीकडच्या बाजूला आमच्या छोट्या छोट्या ताई असतील किंवा आमच्या माता भगिनी असतील, त्या दादांचे फोटो घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. प्रत्येकाला असं वाटतंय की दादांनी या ठिकाणी ऍटलीस्ट माझ्याकडे बघावं आणि प्रत्येक जण दादाला बघण्यासाठी अत्यंत उत्सुक आहे. प्रत्येकाला वाटतं की या ठिकाणी दादांचं कमीत कमी चेहरा जरी बघितला तर या ठिकाणी मुंबईकरांना या ठिकाणी खूप मोठा आनंद या ठिकाणी होतोय. प्रत्येकाची इच्छा आहे की मुंबईमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या बांधवांना आपण निश्चितच भेटण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये आमचे एक बंधू आहेत. काय नाव आहे बंधू तुमचं?
निखिल बोरनारे पाटील.
कुठून आहे तुम्ही?
येवला.
हा, येवला.
येवला येवला.
आता तुम्ही म्हणजे इथं राहतात का, खोपोलीमध्ये राहतात का? बघा त्यांचा छोट्या बाळाला घेऊन आलेला आहे. एकदा छोट्या बघा आज त्यांच्या छोट्या बाळाला आणि आमच्या छोट्या दीदीला घेऊन या ठिकाणी ते आरक्षणाचा लढा लढण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मनोज जरांगे पाटील त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत.
त्यानंतर आमचे दुसरे बंधू आहेत. या बंधू, काय नाव आहे तुमचं? अक्षय दरेकर. कुठे राहता तुम्ही? किती वेळ झाला दादांची वाट पाहत? किती वेळ झाला दादांची? पुण्यापासून या ठिकाणी आमच्या दादांच्या जो मराठ्यांचा जो भगवा वादळ निघाले मुंबईच्या दिशेने, 2 दिवस झालं पुण्यापासून या ठिकाणी आमच्या सोबत आहे. धन्यवाद दादा, आपण पाहिलं असेल. धन्यवाद म्हणजे आपलं कर्तव्य आहे आणि दादाला धन्यवाद व्यक्त करायचं तर दादा म्हणजे नाही ते माझं कर्तव्य आहे. दादा, आपण पाहिलं असेल असंख्य लाखो 150 मुलांची टीम घेऊन या ठिकाणी दादा पुण्यापासून मुंबईपर्यंत या ठिकाणी भगवं वादळ दादांचा पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी 150 मराठा बांधवांची टीम घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. पुन्हा एक आमचे बंधू आहेत. दादा 2 मिनिटं बोलायचं. दादा, तुमचं आपलं नाव सांगा.
माझे नाव विजय शिंदे.
विजय शिंदे, खोपोलीमध्येच राहतात. दादा, मी सकाळपासून म्हणजे खूप वेळ झाला पाहतोय की तुम्ही दादांची सोय करण्यासाठी म्हणजे जे मराठ्यांचं जे भगवं वादळ आलेलं आहे ते वादळ कसं म्हणजे सगळं व्यवस्थित होईल यासाठी प्रयत्न करताना मी कित्येक तासापासून या ठिकाणी तुम्हाला पाहतोय. तर तुम्हाला काय वाटतंय, दादांना जे आपला लढा उभा केलेला आहे त्या लढ्याला यश मिळेल किंवा नाही मिळेल?
हो, नक्कीच मिळणार, कारण आजचा हा जो लढा आहे, आजचा हा जो मॉब आहे,
चला ताई, तू ये इकडे, तुझ्या 2 मिनिटं तुझ्याशी बोलायचं. ताई बघ, एकदा तू घोषणा दे, तुझी घोषणा खूप मोठी, मग बोल तू तुझ्या पद्धतीने घोषणा दे तू एकदा. एक एक मराठा
लाख मराठा.
पाहिलं असेल आमच्या ताईमध्ये केवढा मोठा जोश आहे. दीदी, तू एक, तुझं काय नाव आहे?
जिंकून जिंकून जिंकणार कोण? जरांगे पाटील हाच कोण?
मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश भेटावं ही सदिच्छा देण्यासाठी या ठिकाणी आमची ताई आलेली आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
या ताई समोर या तुम्ही. आपण पाहत असाल की
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
सर्व मुंबईकर मनोज जरांगे पाटील म्हणजे दादांचं स्वागत करण्यासाठी, त्यांचे फोटो काढण्यासाठी आणि त्यांचं व्हिडिओ काढण्यासाठी या ठिकाणी सगळेजण उत्सुक आहेत. प्रत्येकाला असं वाटतं की दादांचं एक तरी फोटो आपल्या मोबाईलमध्ये असावा. आपण पाहिलं असेल आमच्या माता भगिनी त्यांच्या लहान लहान लेकरांना घेऊन या ठिकाणी आरक्षणाच्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी इथं आलेले आहेत. मुंबईमध्ये आपण पाहिलं असेल पुण्यापेक्षा मुंबई शहरामध्ये असणाऱ्या मराठा बांधवांची आणि बहिणींची संख्या खूप जास्त आहे. प्रत्येक जण या ठिकाणी दादाला पाहण्यासाठी अतिशय उत्सुक आहे. त्यानंतर आपण पुढे जात आहोत. आपण पाहिलं असेल आमची ताई छोट्या बाळाला घेऊन या ठिकाणी आलेली आहे. तुझं नाव काय?
पहले बजाओ छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बोल. छत्रपती शिवाजी महाराज की.
खाना भी नहीं खाया कब से. जय
पहा किती वेळ झाला या ठिकाणी जेवण न करता दादांना पाहण्यासाठी या ठिकाणी आमचं बाळ या ठिकाणी आलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या ताई आहे. काय काय नाव आहे ताई तुमचं? सुचित्रा पेनकर. खोपोलीमध्येच राहतात का? दादांचं
भवानी माता त्यांना यश देवो. आम्ही प्रार्थना करतोय आणि मिळणारच.
किती वेळ झाला आपण इथं थांबलेला आहात?
आम्ही 5 वाजता आलो होतो.
काय माहितीये का ताई, प्रत्येक ठिकाणी दादांचं स्वागत ठेवलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी जावं लागतं, ऍटलिस्ट त्यांचा नमस्कार तरी या ठिकाणी स्वीकारावा लागतो आणि त्यामुळे वेळ लागतोय, समजू शकतो. आता तुम्ही पाहिलं असेल प्रत्येक रोडवर, म्हणजे या रोडवरती एवढाच क्राऊड आहे, एवढंच आम्हाला पुण्यामध्ये तर आमचं स्वागत केलं मराठा बांधवांचं आणि दादांचं, परंतु आज मुंबईमध्ये सुद्धा एवढं भव्य दिव्य स्वागत आमच्या माता भगिनी या ठिकाणी छोट्या छोट्या बाळांना घेऊन दादाला पाहण्यासाठी, दादाला सदिच्छा देण्यासाठी, या आरक्षणाच्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी आत येत आहात. तर आम्हाला खूप आनंद वाटला आपला एवढा पाठिंबा पाहून. मराठा आरक्षणाला 100% यश येणारच. आणि आपण तर बघा, आपल्या प्रत्येक माता भगिनींचं तेच म्हणणं आहे की दादा आमचे मनोज जरांगे पाटील यांनी जो लढा उभा केला आहे तो लढा 100% जिंकणार, मराठ्यांना, गरजवंत मराठ्यांना आरक्षण भेटणारच. तुर्तास थांबूयात. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. धन्यवाद.